Jayant Patil, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनुभवी नेते, माजी मंत्री आणि आमदार, यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अचानकच एक अनपेक्षित निर्णय घेतला. राज्यात महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याचे सामान्यतः समजत असताना पाटील यांनी ईश्वरपूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करून आघाडीला बाजूला सारलंय. त्यांनी माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांना उमेदवार म्हणून घोषित केलं आणि हा निर्णय कोणत्याही समन्वय प्रक्रियेशिवाय घेतल्यानं महाविकास आघाडीतील समन्वयाला मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली. Jayant Patil यांच्या या निर्णयामुळे नगरपालिकेतील निवडणुकीची रणनीतिक समीकरणच बदललेत आणि भाजप, शिवसेना शिंदे गट तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटांसाठी ही परिस्थिती नव्या रणनीतीचा विचार करायला लावणारी ठरली आहे. या निर्णयाचा परिणाम केवळ ईश्वरपूर नगरपालिकेपुरता मर्यादित नाहीये, तर तो राज्यातील राजकीय समीकरणांवरही प्रभाव टाकू शकतो. पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत स्पष्ट केलं की मलगुंडे मितभाषी, अभ्यासू आणि सर्वांचा पाठिंबा असलेले नेते आहेत आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन अंतिम निर्णय घेण्यात येईल. त्यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी संवाद साधला तरी स्वतःचा निर्णायक टप्पा आधीच पार पाडल्यामुळं आघाडीतील घटक पक्षांमध्ये मतभेद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यातील राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की या निर्णयामुळे स्थानिक निवडणुकीत महाविकास आघाडीला एकजूट टिकवणं कठीण होऊ शकतं आणि भाजप किंवा इतर विरोधकांसाठीही हा मोठा फायदा किंवा दबाव निर्माण होऊ शकतो. एकंदरीतच काय तर Jayant Patil यांचा निर्णय हा केवळ स्थानिक निवडणुकीचा विषय नाहीये, तर महाराष्ट्रातील राजकीय युती आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरील धोरणात्मक बदलांचे संकेत देणारा ठरतोय. त्यांच्या या भूमिकेमुळे स्थानिक राजकारणाची दिशा बदलली आहे आणि आता प्रश्न असा उभा राहतो की महाविकास आघाडी एकजूट राहणार की नव्या संघर्षाला वाव मिळणार? भाजपच्या रणनीतीवर याचा परिणाम कसा होईल? स्थानिक कार्यकर्ते आणि मतदार कोणाच्या बाजूने उभे राहतील आणि या सर्व घडामोडी पुढील काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा ठसा उमटवतील हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.